गेल्या 4 दिवसापासून जुन्नर तालुक्यामध्ये ढगाळ वातावरण असल्यामुळे सगळ्याच पिकांवर परिणाम झाला आहे. प्रामुख्याने तूर पिकाला या ढगाळ वातावरणाचा जास्त फटका बसला असल्याचे दिसत आहे. या पिकावर तुडतुडे, मावा, त्याचबरोबर किडीचा प्रादुर्भाव देखील वाढलेला आहे. जुन्नर तालुक्यामध्ये तुरीचं पीक फारसं घेतलं जात नाही, परंतु ज्या भागामध्ये तुरीचं पीक घेतलं जातं त्या ठिकाणी मात्र या रोगट हवामानाचा विपरीत परिणाम झाल्याचे पाहायला मिळते. उदापूर परिसरामध्ये काही ठिकाणी तुरीचे पीक घेतले जाते, परंतु या ढगाळ वातावरणामुळे किडीचा प्रादुर्भाव अधिक प्रमाणात वाढलेला आहे. निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्याच्या मुळावर वारंवार उठतोय. तुरीच्या पिकामध्ये शेतकऱ्याला हमखास पैसे मिळतात. अनेकदा तूर अनेक रोगांना बळी पडते असं नाही, परंतु ढगाळ वातावरणामुळे मात्र अळीचा प्रादुर्भाव अधिक प्रमाणात वाढला आहे. Bureau report, Vighnahar Times, Udapur.